खऱ्याप्रती समाधान खरे बोलता होतसे. कोणी म्हणाले गुरुराया भास्करासी वाचवास दया, या कुत्र्यापासून पासून या तू आपला भक्त असे. महाराज म्हणती त्या कारण हेच तुझे अज्ञान. अरे वेड्या, जन्म मरण हेच मुळी भ्रांती असे. जन्मे न कोणी मरे न कोणी हे जाणावया लागोनी परमार्थाचा उपाय जाणी. शास्त्राकारे कथन केल्या त्याचा उपयोग करावा, मोह समूळ सोडावा, प्रारब्ध भोगावा निवृत्तपणे येत भले. संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून या बद्ध जीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्मा हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे असे किती सांग घ्यावे फेरजन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य, तो अवघ्यापासून झाला मुक्त मोक्षात जाया कारणे. म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका. काय भास्करासारखा भक्त नाना जन्मे पुन्हा. पूर्वजन्मीचे याचे वैरी कुत्रे होते निर्धारे, म्हणून ते या बाळापुढे चावते झाले भास्करास. त्याने अवघा आपुला डाव येथे साधिला, तैसा जरी शेष उरला द्वेष मनी भास्कराचा, तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास जावा आपुला उगवाया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले, आता न काही शेष उरले या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करतो, 2 महिने वाचवितो याला, न पिसाळू देतो श्वान विषापासून. ते न मी केले जरी हा जन्मास येईल पुन्हा, परी 2 महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकले ते कित्येकास नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधाचे ऐकून. भास्करा तू धन्य धन्य, संत सेवा केलीस पूर्ण, चुकले तुझे जन्ममरण, काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मृदुत्तरी महाराजांच्या भक्तगणा, बाळापूरच्या हकीकत सांगे प्रत्येका इत्थंभूत. माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे. महाराज लाजले शेगावा, याचा विचार करावा, या कीर्तीचा अमोल ठेवा सांभाळा. स्मारक करून त्यांना स्मारकाची जडून नाही पुढील साठी पायी ते स्मारक साक्षी देईन त्यांच्या अमोल साधुत्वाची. बाळ आनंदी ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडावर पवित्र केले देहूनगर त्या तुकोबारायाने. त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेवली भव्य करून या तोच पथ अनुसराया तुम्ही घटावे मनापासून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कराला निवंत. परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा हे मला हो हो म्हणती, माझे ऐकून विनंती, परी शंका येते चित्ती हो म्हणण्याची यांची मला. त्यांनी एकदा ऐसे केले अवघ्या लोकात मिळविले काही का ठाई मठात भले महाराजांच्या अपरोक्ष. व्यंकटलाल पाटील हरी मारुती चंद्रभान कारभारी बंदुकीच्या दुकानावरील होता कारभार करीत. श्रीपतराव बावीकर ताराचंद सावकर आणि मंडळी होती इतर. नवे कुठवर सांगावी मिळून या त्या लोकाला भास्कर पदर पसरिला. माझा आता संबंध उरला 2 महिने तुमच्याशी, माझ्या मनी अशी आस समर्थाच्या स्मारकास भव्य भव्य वराडास या शेगाव माझारी तुम्ही हे करीतो मना, तेणे आनंद माझ्या मना होऊन सुखी करी गमना. मी वैकुंठा कारणे संत सेवा कधी अनाठाई जाणार नाही. इच्छा जयाची ज्या ज्या होई ती ती संत पुरती. स्मारक ऐसे करावे अवघ्यांनीच वाखाणावे पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपुल्या मनी. ऐसे स्मारक करण्याची शपथ वा समर्थाची ही विनंती करीती माझी ती मान्य करा. ते अवघ्यांनी कबूल केले. भास्कराचे स्थिरावले या विनंती चित्त भले.
रुखरुख मनाची संपली उत्तरोत्तर अनुवृत्ती भास्कराची वाढत होती जशी लेकुरे आनंदती. पुढील सणाच्या आशेने माघवद्य त्रयोदशीस महाराज वरले भास्करास. चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबक राजा कर्पूर गौर भवांतक भवानीवर जो आहे झाला स्थिर. गोदावरीच्या तटाती हे ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकांचा संहार.
कार्येषु सर्वदा. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजाननाया करिया वाहन आसन स्तवावे. शुद्धोदक ही पाद्य अर्घ्य अन आचमना घ्यावे. दूध दही घृत मध शर्करा पंचामृत स्नान. अथर्वशीर्षे रुद्रसूक्तसह श्रीसूक्ते स्नान. जरतारीती चालर्पिली यज्ञोपवीतही तसे. सर्वांगाला परिमळ भावे टिळक केशरी असे. फुले सुगंधी हिरव्या नाजूक दुर्वा 21. धूप निरांजन चून भाकरी दे नैवेद्यास. कर्पूरारती मंत्रपुष्प घ्या प्रदक्षिणा नमन. चिलीमिली जली सेवा करीतो अनन्य मी शरण. मंत्र कर्म वा भक्ती न गाणी काल्पनिक पूजा. सर्वांगानी केली उद्धरी निर्प्रेम भक्त तुझा. गण गण गणात बोते भजनी दंग सदा तुम्ही. सिद्ध मंत्र हा जपुनी सर्वदा पावन होवामी. एक मागणी श्री असावा वरदहस्त तुझा. गजानना ही आस पुरवी घ्या नमस्कार माझा. गजानना ही आस पुरवी घ्या नमस्कार माझा. ओळखतो आवाज ओळखती खूण, ओळखतो आवाज ओळखती खूण. आपल्या भक्तांसाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही. तो त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. त्याचे स्मरण कर, त्याचे स्मरण कर, देहभान विसरून तो हळुवार येईल आणि कानात जाईल सांगतो.
गण गण गणात भूती, गण गण गणात भूती. म्हणजे फक्त परायण सत्य श्री दास गुरु महाराज वृत्त श्री गजानन विजय ग्रंथ अथवा जय जय उदार कीर्ती, जय जय प्रताप ज्योती, जय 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 गणपती चरणी पुत्रामय यशोदा. हरे तुझे स्मरण करीत आले जन, मोठ मोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. काकुसाचा पाडे किती अग्निपुढे दया करा. म्हणून आदरे वंदना करतो तुझ्या चरणा. करते पद रचना दास गुरुच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही का उपपत्ती, तरी तू वास केल्या चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदिमाया सरस्वती जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवराची ध्येय मूर्ती ब्रह्मकुमारी शारदा. त्या जगदंबिकाला करतो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, विघ्ने अवघी भस्म होती. पांगळाही झाले गेले मुका कमी माझा ते मैं क्षणस केले तर तुझ्या कृपेला कमीपणा ना आणि भला. साह्य दास गुरुला ग्रंथ रचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा पांडुरंग पंढरीशा सच्चिदानंद परमेशा पाहिमा मध्ये नमतू. तू सहसाक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, कर्ता करता सर्वेश्वर, अवघे काही तू तू जग जन आणि जनार्दन. तूच एक आत्मा माझो न काही निगमागमा तेथे काही पुरुषोत्तमा दोनचा पाडसे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोपदेही बनले बली मनतरी गोकुळात. तुझी कृपा वाया नाही धनाचे प्रयोजन. चरणी होता अनन्य तू त्याचे सहाय्य करशील. ऐसा करता रे डांगोरा तुझा पिटला गमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा. आता मी नको लावू.